नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. मित्रांनो, महिला बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मुली व महिलांना नव्वद टक्के अनुदानावर शिलाई मशीन पुरविणे या योजनेकरिता ऑनलाईन पद्धतीने W W dot Z P Yavatmal Yojana dot in या संकेतस्थळावरून दिनांक एक मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागविण्यात येत आहे. तर मित्रांनो, योजनेचे नाव आहे ग्रामीण भागातील मुली व महिलांना नव्वद टक्के अनुदानावर शिलाई मशीन पुरविणे. यासाठी काय कागदपत्रे लागतील, काय निकष असेल, काय याची अटी असतील, हे आपण आता तुम्हाला कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर मी दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. चला मग कॅम्प्युटरच्या स्क्रीनवर.
जी आर आलेला आहे. महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस करिता यवतमाळ जिल्ह्यातील ग्रामीण भागातील मुली व महिलांना नव्वद टक्के अनुदानावर शिलाई मशीन पुरवणे या योजनेकरिता ऑनलाईन पद्धतीने झेडपी यवतमाळ योजना डॉट इन किंवा Z P Yavatmal dot G O V dot in या संकेतस्थळावरून दिनांक एक मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागविण्यात येत आहेत. योजनेचे नाव आहे ग्रामीण भागातील मुली व महिलांना नव्वद टक्के अनुदानावर शिलाई मशीन पुरवणे. त्यासाठी कागदपत्रे काय लागतील? एक, रहिवासी दाखला सरपंच, सचिव, ग्रामपंचायत यांचा. दोन, शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून शिवणयंत्राचे प्रशिक्षण पूर्ण झाल्याबाबत मान्यता प्राप्त संस्थेचे प्रमाणपत्र. तीन, मागील आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, उत्पन्न मर्यादा एक लाख वीस हजारापर्यंत, तहसीलदार किंवा तलाठी यांचा, किंवा दारिद्र्य रेषेचे कार्ड सन दोन हजार दोनचे सर्वेक्षणानुसार. चार, अपंग लाभार्थी असल्यास अंशतः मुके बहिरे अपंगत्वाचे प्रमाणपत्र असावे. अपंग लाभार्थ्यास प्राधान्य देण्यात येईल. पाच, योजनेचा लाभ यापूर्वी मिळाला नसल्याचे सरपंच, ग्रामीण ग्रामपंचायत यांचे प्रमाणपत्र. सहा, आधार कार्ड. सात, सर्व कागदपत्रे स्वाक्षांकित करणे आवश्यक आहेत. तेव्हा उपरोक्त योजनेकरिता एक मे दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत संकेतस्थळावर लाभार्थ्यांनी अर्ज सादर करावा असे आवाहन येत आहे. तर मित्रांनो, ही होती योजना. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन योजनाची माहिती घेऊन. धन्यवाद.